FD करताना या गोष्टी लक्षात ठेवल्या नाही तर तुमचंही नुकसान होईल. नुकसान टाळण्यासाठी ही रील लवकर सेव्ह करा. आदित्य, उद्या मी फर्स्ट हाफ सुट्टीवर आहे, तेव्हा काही काम असेल तर आत्ताच सांग. काम तर नाहीये, पण तू सुट्टी का घेतोयस? अरे, गावाकडे बाबांची एक छोटी जमीन होती, ती विकली, त्याचे 12 लाख रुपये आले. मग विचार केला या पैशांची 10 वर्षासाठी FD करतो, म्हणजे चिंताच नाही. अरे मग 12 लाखाची एक FD करण्याऐवजी 4 लाखाची 3 FD कर. हे बघ, 4 लाखाची एक FD 1 वर्षासाठी, दुसरी 2 वर्षासाठी आणि तिसरी 3 वर्षासाठी. पण 3 वेगवेगळ्या FD कशाला? उगाच डोक्याला ताप. ताप नाही, फायदाच आहे. ह्या प्रोसेसला FD laddering म्हणतात. असं केलंस तर तुझी प्रत्येक FD वर्षाला मॅच्युअर होईल आणि तुझ्याकडे कॅश राहील. जर तुला एमर्जन्सी आली तर तू हे पैसे वापर, नाहीतर तू परत या पैशाची 3 वर्षांसाठी FD करू शकतोस. हो रे, या 2 व 3 वर्षाच्या FD वर इंटरेस्ट पण जास्त मिळतो. पण हे सगळं तुला कसं माहित? कारण मी महामनीला फॉलो करतो, तू पण कर. अशाच FD संबंधित गोष्टी जाणून घेण्यासाठी महामनीवर व्हिजिट करा आणि सर्च करा FD laddering.